हॅलो फ्रेंड्स, चकली म्हटलं की आपल्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. तर चला आज आपण करूया खमंग खुसखुशीत अशी चकली. तर त्यासाठी मी 2 पेले भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत, हळद, तिखट, मीठ, हिंग घालायचं आहे, ओवा घालायचा आहे आणि त्यामध्ये 1 चमचाभर कडकडीत असं तेल घालायचं आहे आणि ते छान मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम पाणी करायचं आहे, हाताला सोसेल इतकंच, आणि नंतर ते छान आपल्याला त्याचा गोळा असा भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये हा गोळा भरून घ्यायचा आहे. मी भाजणीचं पीठ तयार करतानाच त्यामध्ये धने आणि जिरं हे भाजून घातलं होतं, त्यामुळे आता वेगळं घालण्याची गरज नाही. आता आपल्याला तेल तापलं आहे का ते पाहायचं आहे आणि त्याच्यामध्ये अशा छान चकल्या सोडून घ्यायच्या आहेत. पहा, छान लालसर रंगाच्या होईस्तोवर या चकल्या तळून घ्या. हे तुम्ही पाहू शकता याचा काटासुद्धा किती छान आलेला आहे आणि ह्या अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.